नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, रविवारच्या दिवशी दीप अमावस्या आहे. या दिवशी आपण दिव्यांची पूजा करतो. दिव्यांना स्वच्छ धुवून एका पाटावर मांडतो, त्यांना प्रज्वलित करून त्यांची पूजा करतो, आरती करतो, त्यानंतर नैवेद्य दाखवतो. परंतु मित्रांनो, आपण जेव्हा दिव्यांची पूजा करतो, दिव्यांना प्रज्वलित करतो, त्यावेळेस तुम्ही हात जोडून एकच वेळेस ही प्रार्थना बोला. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुमच्या घरातल्या सगळ्या इडापिडा, अडचणी, संकट, दुःख दूर होतील. कारण मित्रांनो, हा दिवसच त्यासाठीच असतो. आपल्या घरात लक्ष्मी यावी यासाठीच आपण ते दिवे प्रज्वलित करतो, त्यांना स्वच्छ करतो, कारण आपल्या घरातली इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती दूर व्हावी यासाठीच अमावस्याच्या दिवशी दीप अमावस्या ही आपण साजरी करत असतो. तर मित्रांनो, या दिवशी जर आपण खरंच दिवे स्वच्छ करून दिव्यांना पूर्व दिशेकडे तोंड करून एका पाटावर, चौरंगावर मांडून त्यांना प्रज्वलित करून त्यांची पूजा करत असणार, तर त्यासोबत ही 3-4 ओळींची प्रार्थना तुम्ही हात जोडून त्यांच्या समोर बसून नक्की बोला. ही प्रार्थना काही अशी आहे: हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. मित्रांनो, अगदी सोपी मराठीत ही प्रार्थना आहे. तशी तर ही प्रार्थना संस्कृतमध्ये असते, परंतु आम्ही तुम्हाला समजण्यासाठी सोप्या रीतीने मराठीमध्ये ही प्रार्थना आणलेली आहे. तर ही प्रार्थना तुम्ही एकदा हात जोडून त्या दिव्यांसमोर प्रज्वलित केल्यानंतर नक्की बोला. तुमच्या सर्व मनोकामना, सर्व इच्छा पूर्ण होतील. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.